नमस्कार नित्य साधना चॅनल वर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो मित्र आपल्याकडे सोळा संस्कारामध्ये एक संस्कार आहे अन्नग्रहण संस्कार हा संस्कार पाच सहा महिन्याच्या शिशूवर केला जातो तिथपासून पुढे आयुष्यभर या संस्काराचे पालन आपण करत असतो जेवणाच्या सवयी नियम आणि शिस्त यांचा थेट संबंध आपल्या आरोग्याशी असतो म्हणून चुकीच्या सवयी निदर्शनास आल्यावर त्या लगेच काढून टाकल्या पाहिजेत जसे की जेवण झाल्यावर ताटात हात धुणे मित्रो बऱ्याच घरात जेवण झाल्यावर ताटात हात धुण्याची सवय असते ही सवय अत्यंत चुकीची आहे आणि त्याला कोणताही शास्त्राधार नाही उलट तसे करणे फारच ओंगळवाने दिसते एक वेळ जेवण झाल्यावर स्वतःचे ताट उचलून ते धुऊन टाकणे यात शिस्त दिसून येईल परंतु ताटात हात धुणे हे शास्त्राला धरून नाही शास्त्रानुसार अशा चुकीच्या सवयीमुळे दारिद्र्य येऊ शकते अन्नातून आपल्या शरीराला ऊर्जा प्राप्त होते त्या अर्थी अन्न हे शक्तीचे रूप आहे म्हणूनच अन्न देणाऱ्या शक्तीला आपण अन्नपूर्णा असे म्हणतो आणि सकस भोजनाने प्राप्त झालेल्या शक्तीचा सुयोग्य वापर करून माता लक्ष्मीलाही प्रसन्न करतो परंतु रिकाम्या ताटात खरखट्या हाताचे पाणी टाकणे हा अन्नपूर्णेचा अपमान आहे त्यामुळे अन्नपूर्णेची अवकृपा होऊन माता लक्ष्मीचाही रोष आपण ओढून घेत असतो यासाठी ताटात पाणी टाकणे योग्य नाही मित्र जेवण तर यज्ञ आहे आणि अन्न ही त्यात टाकलेली आवती आहे अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण हे जे यज्ञ असे आपण जेवणापूर्वी श्लोकात म्हणतो याचा अर्थ पोट भराबे म्हणून जेवत नाही तर शरीराला ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून जेवतो आपल्या पोटात जो अग्नी आहे त्यात अन्नाची आहुती टाक त्यात अन्नाची आहुती टाकल्यानंतर जेवण पूर्ण झाल्यावर हा अग्नि शांत करण्यासाठी पळीभर पाणी हातात घेऊन आचमन करायचे असते आणि यज्ञाची पूर्तता झाली अशी त्यामागची भावना असते तळ हातावर घेतलेले पाणी ईश्वराचे स्मरण करून प्राशन करायचे असते त्यामुळे त्या पाण्याला तीर्थरूप प्राप्त होते आणि हे अन्न ज्या भगवंताच्या कृपेमुळे मिळाले त्याच्या स्मरणाने सांगता होते यासाठी शास्त्र जाणून घेऊन मगच कृती करणे इष्ट ठरते अन्यथा त्याचा उलट परिणाम भोगावा लागू शकतो मित्र जेवताना कोणते नियम लक्षात ठेवावे तेही आता समजून घेऊया जेवणापूर्वी आणि जेवण झाल्यावर देवाचे आभार माना गरज असेल तेवढेच अन्न घ्या ताटात अन्न वाया घालू नका आपल्या ताटाबाहेर सांडलेले अन्न गोळा करून कचऱ्यात न टाकता चिमण्या कावळ्यांना खाऊ घाला जेवताना आसन घेऊन बसा जमिनीवर थेट बसू नका शक्य असल्यास बसायला कापडी आसन आणि ताटाखाली पाट किंवा चौरंग घ्यावा त्यामुळे ताटाभोवती बारीक जीव जीवाणू असल्यास ते ताटात प्रवेश करत नाही मित्र जेवताना मांडी घालून बसा पलंगावर बसून जेवू नका वृद्धांनी टेबल खुर्ची तर तरुणांनी भारतीय बैठक घालूनच सहभोजन करा मित्र जेवताना अन्न सांडणार नाही याची काळजी घ्या आपले उष्टे खरखटे अन्न दुसऱ्या कोणाला उचलू न देता स्वतःच उचलून टाका चालत फिरत जेऊ नका एका जागी बसून शांत चित्ताने जेवा जेवताना बोलू नका अप्रिय विषय काढू नका किंवा वाद घालू नका रडू नका आनंदाने जेवणाचा आस्वाद घ्या प्रत्येक घास खा सावकाश जेवा चमच्यांचा वापर करण्याऐवजी हाताने जेवा त्यामुळे दे। अन्न स्पर्श आणि अन्न रस याची जाणीव समृद्ध होते अन्न देणाऱ्या परमेश्वराची अन्न पिकवणाऱ्या बळीराजाचे आणि अन्न वाढणाऱ्या अन्न आभार मानायला विसरू नका तर मित्र ही होती जेवण झाल्यावर ताटात हात धुणे अशुभ का असते या मागचे काय शास्त्रीय कारण या विशेष माहिती अशा ज्ञानवर्धक उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा या व्हिडीओत इतक्याच लवकरच पुन्हा भेटू लवकरच पुन्हा भेटू या नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ तोपर्यंत तो जय श्री कृष्ण